इसको अलकम जलके बुक टिंगुल मालकट गाजवाला आणि पोली लाजवाला तानाजी भाऊच्या नजले तर दमयतक लाजली बघ असली.
चलो रेडी. मग त्याला राग येतो, ह्यांचे पार मित्र मरणार. याच्या पाय याच्या याच्या मुंडक्यावर मी एक पाय दिलाय बरं का.
आबा ती काय
थांब रे, ऐक ना, याच्या मुंडक्यावर मी असं नरड पाय दिलाय काय. आणि तो दुसरा जो आहे तो दुसरा असं मारतोय मी ह्याच्या असं ह्याला पाय आणला ना त्याला.
पण तुम्ही म्हणले दात तोडलाय कोणाचा?
ह्याचाच ह्याचाच ते
हो ना,
ह्याचाच हा ते पडणार ना मारामारी.
आहे ना, ह्याच तोडायचं आहे ना.
येतच येतच येतच. आणि ह्याला ते ब्लॅक पण नाही करायचं, बुलेट आणलाय ना.
पण ते तुम्ही म्हणले ना पंच पण आणलाय तुम्ही.
हा त्या वेळेस घेऊ आपण.
हा हा चालेल. मग तो पण ना एक ठोका देऊया.
रिअल रिअल म्हणून ते हा रिअल
रिअल. हा, मग एक रिअल शॉट पाहिजे ना.
पाहिजे. शेटने कलाकार आहे ना.
मग ऍक्टर कसला?
तो काय म्हणतो माहिती का, हात मोड द्या, पाय मोड द्या, काय मोड द्या, आपण रिअल करणार, खाऊन करणार ऍक्टर.
हा, मग ऍक्टर कसला? मग ऍक्टर कसला तो?
हा नाही करणार ते, नाही म्हणणार नाही ते.
बुकीट टेंगूळ घेऊ आपण एकच शॉट मध्ये.
त्याला काय दात दुसरा बनवून बनवून बसून भेटतो ना तर नंतर दात बसून.
तेच ना मग. बसून घेऊ आपण नंतर ते दुसरा दात. चालतंय ना?
अरे चल चल गायत्री हा.
टिकटॉक स्टार म्हणून संपूर्ण महाराष्ट्राची मनं जिंकणारा सूरज चव्हाण सध्या बिग बॉसच्या घरात खेळत आहे. घरात त्यानं धुमाकूळ घालायला सुरुवात केली आहे. बिग बॉसच्या घरात आणि घराबाहेर देखील सूरज चव्हाणची चर्चा जोरदारपणे सुरू आहे. बिग बिग बॉसमधून बाहेर येण्याआधीच सूरज चव्हाणला लॉटरी लागली आहे. सूरज चव्हाण मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. सूरजच्या नव्या लुकमुळं त्याची चाहत्यांकडून मोठी चर्चासुद्धा सुरू आहे. सूरज चव्हाण राजा राणी या सिनेमातून मोठ्या पडद्यावर दिसणार आहे. राजा राणी या सिनेमाचं पहिलं पोस्टर आणि रिलीज तारीखही घोषित करण्यात आलेली आहे आणि या सिनेमातील सूरजचा टक्कल पडलेला लुक समोर आलाय आणि त्यामुळं चाहत्यांना मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे की हा चित्रपट नेमका कधी प्रदर्शित होणार आहे. आता सूरज चव्हाण बरोबर दिग्गज कलाकारसुद्धा असणार आहेत आणि या सिनेमामध्ये सूरज चव्हाण बरोबर भारत गणेशपुरे, सुरेश विश्वकर्मा, माधवी जुईकर, भक्ती चव्हाण, शिवाजी दौलताडे, तानाजी गुलगुंडे हे कलाकारसुद्धा महत्त्वाच्या भूमिकेत असणार आहेत. अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून हा सिनेमा ग्रहात महाराष्ट्रात रिलीज होणार आहे. राजा राणी हा सत्य घटनेवर आधारित प्रेमकथेवर सिनेमा असणार आहे आणि सूरज चव्हाण यामधील प्रमुख हिरोच्या मित्राच्या भूमिकेत असणार आहे. त्यामुळं या सिनेमाकडं अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. ज्या पद्धतीनं सूरज चव्हाण बिग बॉसच्या घरामध्ये खेळतोय त्याची चर्चा सोशल मीडियावर आणि मोठ्या प्रमाणात बिग बॉसच्या घरामध्ये सुद्धा होताना दिसतीये. मग सूरज चव्हाणचा हा चित्रपट तुम्हाला पाहायला आवडेल का? काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.